नमस्कार. एक आनंदाची बातमी अशी की निश्चितच काल झालेला या ठिकाणी जो देवगड या ठिकाणी जो सन्मान सोहळा झाला, त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सन्मान चिन्ह मिळालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जो सोशल मीडिया स्टार अवॉर्ड आहे, या ठिकाणी हा सन्मान सोहळा त्या ठिकाणी पार पडला. तर या पार पडल्यामध्ये आपल्याला या ठिकाणी आपला जो चॅनल आहे कृषी मित्र निलेश थोरात ह्या यूट्यूब चॅनलला या ठिकाणी हा सन्मान सोहळा मिळाला. पण काही कारणास्तव या ठिकाणी आपल्याला जाता नाही आलं, थोडीशी अडचण होती. तरी पण जो सोहळ्यामध्ये आमंत्रित केलं गेलं होतं, त्या ठिकाणी जे महाराष्ट्र कृषी यूट्यूबचा जो ग्रुप आहे, त्या ग्रुपने आपल्याला या ठिकाणी सन्मानित केलं होतं. त्यांनी आपल्याला हा जो अवॉर्ड दिला, त्याबद्दल मी त्या महाराष्ट्र कृषी ग्रुपचे जे सर्वे सर्व असतील, जे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो. त्याचबरोबर त्यांनी मला या ठिकाणी जे इन्व्हाइट केलं, इन्व्हाइट केलं आणि विशेष म्हणजे त्यांनी मला या ठिकाणी सन्मानित केलं सुद्धा आणि विशेष म्हणजे त्यांनी मला त्या याच्या कॅटेगरीसाठी ग्रुपमध्ये सामील करून घेतलं, त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचे आभार आणि महाराष्ट्र कृषी यूट्यूब ग्रुपचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि हा जो सोशल मीडिया सन्मान सोहळ्यामध्ये मला जो अवॉर्ड मिळाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.